सध्या व्हायरल होत असलेले पी एम नरेंद्र मोदी यांचे लक्षद्वीप आयलंडवरचे काही फोटो आणि त्यानंतर एका पाठोपाठ अक्षय कुमार ते सलमान खान आणि श्रद्धा कपूरपासून तर मेक माय ट्रिप सारख्या मोठमोठ्या कंपन्यांनी मालदीपला बॉयकॉट करून लक्षद्वीपवर लक्ष केंद्रित करण्यासाठी केले गेलेले ट्विट्स. एवढेच नाही तर हॉटेल ताज ग्रुपच्या लक्षद्वीपवर दोन हॉटेलचे ब्रँच काढण्यासाठी दिलेले प्रपोजल. एवढेच नाही तर गेल्या चार दिवसांपासून लक्षद्वीप हे गुगलवर सर्वात जास्त सर्च केलेले कीवर्ड. आता हा सर्व योगायोगच का, यामागं मोदींचं काहीतरी मोठं राजकारण? चला एका व्हिडिओतून समजून घेऊ. मालदीव भारताच्या दक्षिणेकडे असलेला एक छोटासा देश. तसं बघायला गेलं तर मालदीवचं नाव हे एका संस्कृत शब्दापासून तयार होतं, ज्याचा अर्थ होतो माळांच्या द्वीपाचा असलेला समूह किंवा देश. या देशाची टोटल पॉप्युलेशन फक्त पाच लाख आणि त्यापैकी पंच्याण्णव टक्के मुस्लिम असूनही तसं हा देश पूर्वीपासूनच भारताचा बेस्ट फ्रेंडच. अगदी इतका बेस्ट फ्रेंड की मालदीवचा निवडून आलेला प्रत्येक राष्ट्रपती पहिली व्हिजिट देतो तो म्हणजे भारतालाच. आणि मग एकाएकी असं काय होतंय की इतका बेस्ट फ्रेंड असलेला मालदीवमध्ये आता इंडिया गेट आउट सारखे घोषणा दिल्या जात आहेत, नारे लागतायत. चला समजून घेऊ सुरुवातीपासूनच. तर अगदी सुरुवातीपासून सुरुवात करायची झाली तर मालदीपला स्वातंत्र्य भेटतं एकोणीसशे पासष्टला. भारत व इतर दक्षिण आशियातील देशाप्रमाणेच मालदीप इंग्रजांच्या तावडीत होता. एकोणीसशे पासष्टला मालदीपला स्वातंत्र्य भेटते आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मालदीपचे दुसरे राष्ट्रपती बनतात अब्दुल गहूम आणि त्यानंतर पुढे जवळपास तीस वर्षे ते मालदीपचे राष्ट्रपतीच राहतात. पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मालदीपचे काही बिझनेसमॅन श्रीलंकेच्या काही आतंकवादी संघटनांशी मिळून मालदीपवर सरकार पालट करण्यासाठी एक प्रयत्न करतात. त्यामध्ये दोनशे आतंकवादी अवैधरित्या मालदीपमध्ये घुसवले जातात व मालदीपचे राष्ट्रपती भवनाला हायजॅक केले जाते. आता नेमकं त्या दिवशी मालदीपचे राष्ट्रपती हे भारताला व्हिजिट देण्यासाठी येणार होते, पण दुर्दैवाने त्यांची व्हिजिट कॅन्सल होती व ते मालदीपमध्येच अडकले जातात. पण सुदैवाने ते त्या दिवशी राष्ट्रपती भवनात नसल्यामुळे ते तिथे त्यांच्या हाती लागत नाही व ते सर्व देशांना मदतीसाठी रिक्वेस्ट करतात. एका पाठोपाठ पाकिस्तान, श्रीलंका व अमेरिका यांसारख्या सर्व देशांना मदतीसाठी रिक्वेस्ट केली जाते, पण कोणाचाही म्हणावा असा प्रतिसाद भेटत नाही. मग शेवटी ते भारताला मदतीची रिक्वेस्ट करतात व भारत दहा तासातच त्यांचे एअरफोर्स कमांडोला मालदीपमध्ये पाठवतो व सर्व आतंकवाद्यांना पकडून जे हाती लागतील त्यांना पकडलं जातं, जे नाही त्यांना मारलं जातं व काही तर भारतीय सैनिकांचं नाव ऐकूनच पळून जातात व मालदीपवर आलेलं एवढं मोठं संकट टाळलं जातं. आता फक्त एवढंच नाही तर फक्त मागच्या एका वर्षात म्हणजे दोन हजार तेवीसमध्येच एक पॉईंट पाच लाख भारतीय पर्यटकांनी मालदीपला भेट दिलेली आहे.
हा आकडा इतका मोठा आहे की मालदीवला येणाऱ्या टोटल वार्षिक पर्यटकांपैकी दहा टक्के भारतीयच होते या आकड्यानुसार. मालदीवची टोटल इकॉनॉमी ही फक्त भारतातून मालदीवला गेलेल्या डॉक्टर आणि टीचरमुळेच सर्व्हाइव्ह करते. कोरोनाच्या काळातही भारतानेच मालदीवला वॅक्सिन प्रोव्हाइड केल्या गेल्या होत्या. भारताने कोरोनाच्या काळात मालदीवला तब्बल पंचवीस कोटीपर्यंतची आर्थिक मदत दिली होती. सध्याही मालदीवमध्ये पिण्याच्या पाण्याचा एक मोठा इश्यू उभा राहत होता, तेव्हाही भारतानेच मालदीवला पिण्याचे पाणी प्रोव्हाइड करून मालदीवची मदत केली. मग असं असताना अचानक मालदीवमध्ये हे अँटी इंडिया सिम्पटम्स का उभरतायत, असं नेमकं काय नडतंय जेणेकरून आज मालदीव भारताच्या विरोधात उभा राहतोय? खरं बघायचं झालं तर नडतोय तो फक्त चायनाच. मालदीवसारखा एक छोटासा देश ज्याची टोटल पॉप्युलेशन आपल्या मुंबई इतकीही नाही, असा एक छोटा देश भारतासारख्या एका मोठ्या देशाला आज डोळ्यात डोळे घालून बघतोय, तर याचं कारण म्हणजे त्याला भेटलेला चायनाचा सपोर्ट. पण मग चायनासारखा एक मोठा देश मालदीवसारख्या देशाला एकाएक एवढा सपोर्ट का करायला लागला, याचं उत्तर पाहायचं झालं तर याचं उत्तर तुम्हाला भेटेल जेव्हा तुम्ही जगाच्या नकाशामध्ये असलेलं मालदीवचं लोकेशन पहा. सध्या चायनाला मोठ्या प्रमाणात गरज असते ते म्हणजे ऑइलची. क्रूड ऑइल तो अरब देशांकडून इम्पोर्ट करतोय आणि ते इम्पोर्ट करण्यासाठी त्याला दरवेळेस भारताच्या सीमेतूनच जावं लागतं. आणि सपोज भारताचे आणि चायनाचे संबंध सध्याच्या काळात एवढे चांगले नाही येतो आणि त्यामुळं त्याला डायरेक्टली भारताशी वैर घेता येत नाही, म्हणून भारताचा ऑल्टरनेटिव्ह म्हणून तो मालदीवकडे पाहतोय. आणि म्हणूनच सध्या चायनाने मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट सुरू केलेले आहेत. मालदीव चायना फ्रेंडशिप ब्रिज नावाच्या एका प्रकल्पातून चायनाने मालदीवमध्ये वीस कोटी रुपये इन्व्हेस्ट केले कर्जाच्या स्वरूपात, जे कर्जाची परतफेड ही चायनाला करावीच लागेल. आणि हीच चायनाची बेसिक स्ट्रॅटर्जी असते की गरीब देशाला मोठ्या प्रमाणात कर्ज द्यायचं आणि मग ते कर्ज परत फेडता नाही आलं की आपल्या मनाप्रमाणे त्या देशांचा उपयोग करून घ्यायचा. हे सिमिलर स्ट्रॅटर्जी त्याने अफगाणिस्तान, पाकिस्तान सारख्या देशातही वापरली आणि त्यासाठी नेक्स्ट बलीचा बकरा बनतोय तो म्हणजे मालदीव. आणि याची सुरुवात चायनाने दोन हजार सतरामध्येच केले मालदीवमध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या स्वरूपात. टोटल जी डी पी फक्त पाच बिलियन असूनही आज या मालदीवमध्ये चायनाचे टोटल कर्जच एक पॉईंट पाच बिलियन आहे. आणि असं असल्यामुळे मालदीवला चायनाच्या इशाऱ्यावर नाचणं हे त्याची मजबुरी बनलेलं आहे.
आणि यामुळे चायनाला खुश करण्यासाठी मालदीवमध्ये अँटी इंडिया स्लोगन मोठ्या प्रमाणात चालवले जातात. एवढंच नाही तर सध्याचे इलेक्शन हे इंडियांना परत पाठवू, इंडियन आर्मीला परत पाठवू या एका स्लोगनवरच सध्याच्या राष्ट्रपतीने जिंकलं आहे. आणि इंडिया गो बॅक सारखे कॅम्पेन इलेक्शनात वापरले जात होते. आणि खरं बघायला गेलं तर टोटल मालदीवमध्ये फक्त पंच्याहत्तर इंडियन सोल्जर आहेत आणि त्यांच्यापासून खरं तर मालदीवला काही धोकाही नाही, तरीही फक्त चायनाला खुश करण्यासाठी हे स्लोगन चालवले जातात. आणि निवडून येताच भारतीय सैनिकांना परत मागे बोलवून घ्या हे पत्रही ऑफिशियली इंडियन सरकारला मालदीव सरकारद्वारे प्रोव्हाइड केलं गेलेलं आहे. बरं, मग आता प्रश्न उभा राहतो, याच्यावर भारत सरकारचं काय टेक असेल, याचं प्रत्युत्तर भारत सरकार कसं देईल? तर याचं प्रत्युत्तर म्हणजेच लक्षद्वीप. आणि हे आणि या दृष्टिकोनातून भारत सरकारचे प्रयत्नही सुरू झाले आहेत. भारत सरकारने लक्षद्वीपवर टोटल एक हजार एकशे छप्पन्न कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. यामध्ये फाय जी इंटरनेट सेवा असो वा ड्रिंकेबल वॉटरची सप्लाय असो वा एअरपोर्टचे नूतनीकरण यांसारखे मोठमोठे प्रोजेक्ट भारत सरकारने लक्षद्वीपवर सुरू केलेले आहेत. पण आता मग हे सर्व पाहून मालदीवच्या काही नेत्यांना मोठ्या प्रमाणात मिरची लागती व ते भारत विरोधात ट्विट सुरू करतात. ट्विटमध्ये सांगितले जाते की कसे भारतीयांच्या कुलीतून वास येतो, भारतीय रंगाने कसे काळे असतात व भारतात स्वच्छता राखली जात नाही, त्यामुळे भारतात जाणं हा चुकीचा निर्णय असेल, असे ट्विट्स मोठ्या प्रमाणात मालदीव सरकारच्या काही मंत्र्यांनी ट्विटरवर केले गेले होते. पण त्यांवर ॲक्शन घेऊन मालदीवने त्या मंत्र्यांना बरखास्त केलेलं आहे. पण आता लक्षद्वीप वर्सेस मालदीव या गोष्टीचा शेवट मात्र कसा होतोय याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय. आणि या प्रश्न चिन्हाबरोबरच व्हिडिओ संपतोय. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व ज्याला या ग्लोबल इश्यूमध्ये इंटरेस्ट असेल अशा व्यक्तीलाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.